Abhyas Katta ऍप्लिकेशनवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय TAIT अर्थात शिक्षक भरतीच्या परीक्षेला आलेले प्रश्न. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही 9673708085 या नंबरवर तुम्हाला काय अडचण असेल तर संपर्क करू शकतात. आता आपल्याला PYQ बघायचे आहे. थोडेसे तांत्रिक स्वरूपाचे जे अध्यापन शास्त्र मानसशास्त्रा संदर्भातले PYQ आहेत ती आपण या ठिकाणी या सेशन्समध्ये सुरुवातीला कव्हर करतोय. नंतर आपण marathi, English आणि इतर विषय सुद्धा कव्हर करणार आहोत. शैक्षणिक उद्दिष्टांचा स्रोत म्हणजे काय? सामाजिक तत्वज्ञान, मानसशास्त्रीय तत्वे, राजनीती, आर्थिक धोरणे. बघा, शैक्षणिक उद्दिष्टांचा स्रोत म्हणजे काय? म्हणजे आम्ही जे शिक्षण देतोय विद्यार्थ्यांना त्याचे टार्गेट्स काय असले पाहिजेत? ते टार्गेट्स कुठून ठरणार? तर ते मानसशास्त्रीय तत्वांमधून ठरणार, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढे जातोय, ज्ञान व कौशल्य आत्मसात करून ती लागू करण्याची जी क्षमता असते तिला आम्ही काय म्हणतो? बघा, ज्ञान व कौशल्य आत्मसात करून ती लागू करण्याची जी क्षमता आहे तिला आम्ही काय म्हणतो? बुद्धिमत्ता, योग्यता, कौशल्य, निरीक्षण. 2 नंबरचा प्रश्न आहे. आमच्याकडे नॉलेज आहे, आमच्याकडे स्किल आहे, पण ते आम्हाला अंमलात आणायचं आहे, ते आम्हाला प्रत्यक्ष वापरात आणायचं आहे, त्याला बुद्धिमत्ता असं म्हटलंय, त्याला इंटेलिजन्स हा शब्द आहे. खालीलपैकी कोणते प्रेरणादायक चक्राच्या घटकांचा योग्य क्रम दर्शवते? बघा, प्रेरणादायक चक्र, त्याचे घटक, त्याचा योग्य क्रम, गरज, प्रोत्साहन, प्रेरक, प्रोत्साहन, प्रेरक, गरज, प्रेरक, गरज, प्रोत्साहन, गरज, प्रेरक, प्रोत्साहन. प्रेरणादायक चक्राच्या घटकांचा योग्य क्रम. बघा, 3 नंबरचा प्रश्न आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं असतं तुम्हाला गरज तयार झाली पाहिजे. गरजेनंतर तुम्हाला प्रेरक काहीतरी त्या ठिकाणी भेटलं पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी प्रोत्साहन देण्यासंदर्भातला मुद्दा येतो. म्हणजे गरज, प्रेरक आणि प्रोत्साहन. 3 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर डी आहे. टिंबटिंब हे शिकण्यात शाब्दिक मार्गदर्शन कुचकामी आहे असं म्हटलेलं आहे. बघा, शाब्दिक मार्गदर्शन कुचकामी आहे, कल, कौशल्य, वृत्ती, नाती. 4 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कल, कौशल्य, वृत्ती, नाती. काय शिकण्यामध्ये शाब्दिक मार्गदर्शन कुचकामी आहे? 4 नंबरचा प्रश्न आहे. बघा, फक्त शब्द बंबा तुम्हाला फक्त थिअरी शिकवली, काही अर्थ आहे का? कशामध्ये? कौशल्यामध्ये. तुम्हाला स्किल शिकायचंय, तुमच्याकडे त्या ठिकाणी प्रॅक्टिकल नॉलेज असलं पाहिजे. प्रॅक्टिकल बाबी या ठिकाणी महत्वाच्या आहेत. वृत्ती, संकल्पना, कौशल्य, ज्ञान ही कशाची फलित आहेत? शिकणे, संशोधन, वंश परंपरा, स्पष्टीकरण. बघा, वृत्ती, संकल्पना, कौशल्य, ज्ञान कशातून भेटतं आम्हाला हे सगळं?
हे सगळं आम्हाला शिकण्यामधून भेटतं. आमची वृत्ती विकसित होते, आमच्या संकल्पना डेव्हलप होतात, आम्हाला कौशल्य शिकता येतात, आमच्यामध्ये ज्ञान येतं. शिकण्यामधून हे सगळं आम्हाला येतं आहे. दीर्घकालीन स्मृती कशातून येते? बघा, दीर्घकालीन म्हटलेलं आहे म्हणजे जास्त कालावधीसाठी आपल्या लक्षात राहत आहे. ते कशामुळे राहतं? वाचून शिकण्याने, ऐकून शिकण्याने, बहुसंवेदनक्षम अवयवांच्या योगे शिकण्याने, कल्पना करण्याद्वारे शिकणे. दीर्घकालीन स्मृती बघा कशातून येते, म्हणजे जास्त कालावधीसाठी आपण लक्षात राहतोय. आपण म्हणतो ना, अरे हे चांगलं समजलं पाहिजे, जास्त कालावधीसाठी लक्षात राहिलं पाहिजे, त्याला बहुसंवेदनक्षम अवयवांच्या योगे शिकणे असं म्हटलं जातं. त्याला दीर्घकालीन स्मृती असा शब्द आहे. बालविकास हे असे अभ्यास क्षेत्र आहे ज्यामध्ये काय बघा, बालविकास, चाइल्ड डेव्हलपमेंट हा घटक TAIT मध्ये महत्वाचा आहे. बालविकास आपण ज्याला म्हणतोय, निरीक्षकांच्या मानवी क्षमतेमध्ये बदल होणं, जीवनकाळातील वर्तनाचं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न, मुलांची प्रौढांशी तुलना या ठिकाणी करण्यात येते बालविकासामध्ये, मुलांच्या आकलनात्मक, सामाजिक आणि इतर क्षमतांच्या हळूहळू होणाऱ्या उत्क्रांतीसाठी कारणीभूत बाबी ज्या आहेत हे सगळं बालविकासामध्ये घडतं आहे. बघा, 7 नंबरचा प्रश्न आहे, बालविकास काय? मुलाच्या आकलनात्मक, सामाजिक व इतर क्षमतांच्या हळूहळू होणाऱ्या उत्क्रांतीसाठी हे कारणीभूत आहे. बालविकासामध्ये आकलनात्मक, सामाजिक आणि इतर क्षमता ज्या आहेत त्याची उत्क्रांती जी आहे तिचा अभ्यास हा आम्ही बालविकासामध्ये करत असतो. पुढे आपण जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वर्गातील प्रक्रिया म्हणून परीक्षांचा वारंवार वापर करणं याला आम्ही काय म्हणतोय बघा, या ठिकाणी ऑप्शन आहे ते येला 4 झालंय चुकून. परीक्षांचा वारंवार वापर त्याला काय म्हणणार आम्ही? शाळेचा वेळ फुकट घालवतोय जो शिकवण्यासाठी आम्ही दिला पाहिजे. विद्यार्थ्यांना अंतिम परीक्षेचा ताण कमी करून परीक्षेमध्ये अधिक उत्तम प्रकारे पास होण्यासाठी संधी या ठिकाणी भेटते. वर्धित प्रेरणेसाठी तत्काळचे लक्ष प्रदान करून प्रभावी शिक्षणाला प्रोत्साहन आम्ही देतो. बघा, परीक्षा का असल्या पाहिजेत, त्या परीक्षेचा हेतू काय तो इथे तुम्हाला वाटतोय का, याच्यातून दिसतोय का? अभ्यासक्रमाचे महत्वपूर्ण पैलू काय आहेत याची रूपरेखा तयार करून प्रभावी शिक्षणाला प्रोत्साहन देणे काय? बघा, 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. परीक्षेतून काय साध्य करतोय आम्ही? वर्धित प्रेरणेसाठी तात्काळचे लक्ष प्रदान करून प्रभावी शिक्षणाला प्रोत्साहन देण्याचं काम आम्ही परीक्षेतून करतोय. वर्धित प्रेरणा, आम्हाला काहीतरी पुढे जायचंय, काहीतरी शिकायचंय, त्याच्यासाठी एक तात्पुरतं काहीतरी लक्ष असलं पाहिजे. परीक्षा 8 दिवसांनी परीक्षा म्हटल्यावर आम्ही त्याचं रिव्हिजन करणार आहे आणि त्याच्यातून मग प्रभावी शिक्षण घडून येणार आहे. उत्तर आमचं सी असलं पाहिजे. लेखी साहित्याचे चांगले मूल्यांकन टिंबटिंबवर आधारित नसावे. बघा, लेखी साहित्य, भाषिक अभिव्यक्ती, तार्किक सादरीकरण, जे वाचलं जातं त्याची पुनरुत्पादन करण्याची क्षमता, विषयाचं आकलन, लेखी साहित्याचं चांगलं मूल्यांकन कशावर आधारित नसावं?
भाषिक अभिव्यक्तीवर म्हणूया आपण, तार्किक सादरीकरणावर, विषयाच्या आकलनावर. म्हणजे याच्यात 3 गोष्टी महत्वाच्या आहे. चांगलं मूल्यांकन आम्ही कशातून करणार? भाषिक अभिव्यक्ती कशी होते याच्यावर आम्ही ते ठरवणार. तार्किक सादरीकरण तो विद्यार्थी कसा करतो याच्यावरून ठरवणार. विषयाचं आकलन कसं झालंय त्याला याच्यावरून ठरवणार. फक्त जे वाचलंय त्याचं पुनरुत्पादन म्हणजे याला आपण घोकंपट्टी म्हणूया, त्याच्यावरून नाही ठरत ते. ती घोकंपट्टीवर आधारित नसावं. आपलं जे आपण बघतो सध्याच्या काळात की एखाद्याने वाचलं आणि त्याला त्याचं चांगलं पाठ करता येतं म्हणजे तो लय हुशार, ते चुकीचं आहे. मुलासाठी यश प्राप्त करण्याचं वय म्हणजे काय? बघा, मुलासाठी यशस्वी होण्याचं वय, मुलाची एखाद्या विषयातील प्राप्तता पातळी त्याच्या कालक्रमानुसार असलेल्या वयाच्या अनुषंगाने, मुलाचं मानसिक वय, मुलाचं शैक्षणिक वय, वरीलपैकी कोणतंही नाही. यश प्राप्त करण्याचं वय मुलासाठी. 10 नंबरचा प्रश्न आहे. मुलाची एखाद्या विशिष्ट विषयातील प्राप्तता पातळी त्याच्या कालक्रमानुसार असलेल्या वयाच्या अनुषंगाने तपासणे म्हणजे मुलासाठी यश प्राप्त करण्याचं वय आहे. थोडक्यात काय, त्या त्या वयानुसार त्याचा किती विकास होत चाललाय, म्हणजे तो 5 वर्षाचा असेल त्यासाठी काही निकष आम्ही ठरवले, 5 वर्षात त्याला एवढ्या गोष्टी आल्या पाहिजेत, 10 वर्षात झाला त्याला ते आलं पाहिजे. म्हणजे त्याच्या त्या त्या वयामध्ये काय त्या बालक एक चांगलं विकसित बालकाला काय अपेक्षित आहे ते जर त्याचं कव्हर होत गेलं तर समजायचं तो त्या त्या वयामध्ये यशस्वी आहे. ओके, पुढे जातोय आपण. यशाच्या उत्कृष्ट परीक्षेसाठी मुख्य अट काय आहे? तुम्ही कशाला म्हणणार की बाबा हा यशस्वी झालाय? आपण बघतो वारंवार की यशाची व्याख्या कोणाला करता येत नाही, प्रत्येक जणाची यशाची व्याख्या वेगळी आहे. पूर्वनिश्चित केलेल्या उद्दिष्टांची पूर्तता झाली त्याला तुम्ही यशस्वी होणं म्हणणार का? विद्यार्थ्यांच्या मानसिक पातळीवरून तुम्ही त्या ठिकाणी यशाची परीक्षा करणार का? व्यावहारिक उपयुक्तता असलेली ती यशाची अट असणार का? 11 नंबरचा प्रश्न बघा, पूर्वनिश्चित केलेले उद्दिष्ट त्याची पूर्तता होत असेल तर त्याला आम्ही यश म्हणणार, यस. विद्यार्थ्याची मानसिक पातळी त्याच्यानुसार यश मोजले जाईल, यस. व्यवहारामध्ये त्याची उपयुक्तता असेल तर त्यालाही आम्ही यशस्वी म्हणू शकतो, यस. वरील सर्व. 11चं उत्तर 4 येत आहे. पुढे जातो आपण. बौद्धिक संपदा अधिकार टिंबटिंब या माहिती व कल्पनांचं रक्षण करतात. बौद्धिक संपदा अधिकार कशाचं रक्षण करतात? आचार मूल्य, नैतिक मूल्य, सामाजिक मूल्य, व्यावसायिक मूल्य. 12 नंबरचा प्रश्न आहे. बौद्धिक संपदा अधिकार महत्वाचे, याच्यावरून आपण बघतो बरेच वाद किंवा वेगवेगळ्या देशांमध्ये सुद्धा याच्यावरून बऱ्याच गोष्टी चालतात. व्यावसायिक मूल्य असतात हे. पुढे एका व्यक्तीचा असा ठाम विश्वास आहे की संगोपनाचा त्याच्या मुलाच्या विकासावर अतिशय परिणाम होतो आहे, त्याला याचं महत्व पटणार नाही. बघा, बालकाचा जो विकास होत असतो त्याच्यावर वेगवेगळे घटक परिणाम करत असतात, पण त्या व्यक्तीचं म्हणणं आहे की नाही, मी याचं संगोपन चांगलं केलं तर मी याला पाहिजे तसं घडवेल, पण त्याचा अनुवंशिक घटकावर विश्वास असेल का? समवयस्कामध्ये लोकांमध्ये मिसळण्याची संधी देण्यावर त्याचा विश्वास असेल का? खेळण्यांवर विश्वास असेल का? आई वडील प्रदर्शित करीत असलेल्या प्रेमळपणावर त्याचा विश्वास असेल का? त्याला एका गोष्टीचं महत्व मात्र अजिबात पटणार नाही.
त्याचं म्हणणं आहे की संगोपन कसं केलं, मग तो समवयस्क लोकांमध्ये मिसळण्याची संधी देईल बालकाला, घरातले खेळणे प्रभावीपणे वापरेल, आई वडिलांचा प्रेमळपणा जो आहे तो त्याला देईल. तो अनुवंशिक घटकावर त्याचा विश्वास नसणार, कारण एक असतं अनुवंश आणि दुसरा असतं परिवेश. दुसरा जो परिवेश आहे त्या परिवेशावर त्याचा भरोसा आहे. कशावर? परिवेशावर त्याचा भरोसा आहे. मूल्य शिक्षणाचा अर्थ काय? बघा इंटरेस्टिंग आहे. मूल्य शिक्षण, विद्यार्थ्याला आरोग्य संपन्न करणे, विद्यार्थ्याला काम मिळवावयास लावणे, विद्यार्थ्यामध्ये सद्गुण रुजवणे, विद्यार्थ्याचा व्यक्तिमत्वाचा चौफेर विकास करणे. मूल्य शिक्षण म्हणजे काय? इंटरेस्टिंग आहे मूल्य शिक्षण. आता आरोग्य संपन्न करणे हे काही मूल्य शिक्षणाशी संबंधित नाही, काम लावणे हे नाहीये. व्यक्तिमत्वाचा चौफेर विकास हेही आपण याला पूर्ण म्हणजे याच्यात नाही बसवता येणार, आम्हाला सी द्यावं लागेल उत्तर. 14चं उत्तर सी करावं लागेल. पुढे आपण जातोय. खालीलपैकी शिकण्याचा कोणते पैलू आहेत ज्याबद्दल शिक्षक आणि मानसोपचार तज्ज्ञ प्रत्यक्षपणे सर्वात जास्त चिंतित आहेत? पुढे जातोय मी. बघा, शिकण्याचे कोणते पैलू आहेत ज्याबद्दल मानसोपचार तज्ज्ञ आणि शिक्षक हे सर्वात जास्त चिंतित आहेत? शिकण्याची फळं, शिकण्याची प्रक्रिया, सवयींचा विकास, चुका होणं टाळणं. बघा 15 नंबरचा प्रश्न आहे. शिक्षक आणि मानसोपचार तज्ज्ञ सर्वात जास्त चिंतित आहेत शिकण्याच्या प्रक्रियेबद्दल. तर शिकण्याची प्रक्रिया जी आहे ना त्याच्यावर संशोधन चालू आहे, त्या संदर्भात सगळं काही रिसर्च अँड डेव्हलपमेंट चालू आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. विषयाचं आकलन होण्यामध्ये कशाचा समावेश होतो? आकलन झालं, विषय समजला असं आम्ही केव्हा म्हणणार? भाषांतर जमलं त्याला, एक्स्ट्रापोलेशन आधीपासून ज्ञान असलेली माहिती भविष्यात वापरण्यासाठी अंदाज करणे, अर्थ लावणे, वरील सर्व. आकलन होणे म्हणजे काय? 16 नंबरचा प्रश्न बघा. आकलनामध्ये भाषांतर करता आलं पाहिजे, एक्स्ट्रापोलेशन जमलं पाहिजे, आधीच्या माहितीवरून तुम्हाला काही अंदाज वर्तवता आले पाहिजे आणि अर्थ तर लावताच आला पाहिजे. विषयाचं आकलन होण्यामध्ये या चारही गोष्टी महत्वाच्या आहेत. विसरणे हे टिंबटिंब म्हणून मानले जाऊ शकते. बघा, विसरणे, लुप्त होण्याची निष्क्रिय प्रक्रिया, चुकीच्या शिक्षणाचा परिणाम, अपुऱ्या शिक्षणाचा परिणाम, नकारात्मक परिवर्तन. विसरणे महत्वाचं आहे. शिक्षक भरती तुम्ही जेव्हा देतायत ना तेव्हा स्मरण हे फार महत्वाचं आहे. आणि विसरतंय म्हणजे इथे नकारात्मक परिवर्तन, त्याच्यामध्ये चांगलं परिवर्तन नाही होते, सकारात्मक परिवर्तन होत नाही, नकारात्मक परिवर्तन होत आहे. नवोदय शाळांचा हेतू काय आहे? बघा प्रश्न भारी आहे. नवोदय शाळा ग्रामीण भागामध्ये चांगलं शिक्षण उपलब्ध करून देणे, रोजगार उपलब्ध करून देणे, ग्रामीण भागामध्ये काम करत शिक्षण आणि शाळेवर नजर ठेवणे, वरीलपैकी कोणताही नाही. नवोदय शाळा त्यांचा हेतू काय? नवोदय शाळा ग्रामीण भागामध्ये चांगलं शिक्षण उपलब्ध करून देणे हा नवोदय शाळांचा हेतू आहे.
या परिस्थितीचं विश्लेषण करा. एक विद्यार्थी काही कारणामुळे बेशुद्ध होतो. एक शिक्षक म्हणून तुमची पहिली प्राथमिकता काय असली पाहिजे? एखादा विद्यार्थी जर बेशुद्ध होत असेल तर शिक्षक म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे? पहिलं तुमचं कर्तव्य काय? मुख्याध्यापकांना कळवणार, विद्यार्थ्यांच्या पालकांना कळवणार, त्याला मीठ साखर पाण्याचं मिश्रण पिण्यास द्याल, तुम्ही कोणती प्रतिक्रिया देणार नाही. बघा त्याच्यात तुम्हाला माहिती 4 तर कट झालं पहिले. आता त्याला काय झालं, तो बेशुद्ध झालाय, लगेच तात्काळ त्याला काहीतरी करावं लागेल. तुम्ही मुख्याध्यापकांना कळवणं, पालकांना कळवणं हा नंतरचा विषय. आधी लगेच त्याला मीठ आणि साखर पाण्याचं मिश्रण द्या. त्याच्यामध्ये अशक्तपणा आला असू शकतो वगैरे त्या गोष्टी, म्हणजे तुम्हाला लगेच काही प्राथमोपचारात्मक गोष्टी त्या ठिकाणी लगेच कराव्या लागतील. बघा प्रश्न आहे, जर एक सहकारी एका अल्पसंख्याक गटातील आहे आणि विचाराने पुष्कळ प्रगतिशील आहे, उत्तम संबंध राहण्यासाठी मूलभूत पाया म्हणून टिंबटिंब हे ओळखणं असेल. बघा गळेकापू स्पर्धा, कारण तुम्ही मानून चालाल की त्याच्यामध्ये सांस्कृतिक उणीवा आहे. दुसरं, उच्च पातळीचा स्वार्थीपणा, कारण तुम्हाला वाटेल की ती व्यक्ती त्याच्या गुंतलेल्या हितासाठी कोणत्या पायरीला जाईल. उच्च पातळीवर मत्सरी वृत्ती असे मानून की तो अल्पसंख्याक गटाचा असल्यामुळे सर्व फायदे उठवत आहे, हा स्तर प्राप्त करण्यासाठी त्याने केले प्रोत्साहन. सहकारी अल्पसंख्याक आहे मात्र प्रगतिशील आहे, मग त्याच्यासोबत चांगले संबंध राहिले पाहिजे. तुम्ही त्याच्याबद्दल कोणता विचार करतायत? स्वार्थीपणा, स्पर्धा, मत्सरी वृत्ती अजिबात नाही. हा स्तर प्राप्त करण्यासाठी त्यांनी मेहनत केली, त्यांनी परिश्रम केले, तेव्हा त्याचं व्यक्तिमत्व अशा पद्धतीचं झालं, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. तुम्हाला मान्य करावं लागेल. जर TIT मध्ये चांगला स्कोर घ्यायचा असेल तर परिपूर्ण बॅचला तुम्हाला जॉईन व्हावं लागेल. abhyas कट्टा नावाचा ऍप्लिकेशन आहे. काही अडचणी असेल तर तुम्ही ऍप डाउनलोड केल्यानंतर 9673708085 हा नंबर, या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकतात किंवा कॉल करू शकतात. इतर आपलं समाज कल्याणची बॅच, टेस्ट सिरीज, मुख्य सेवेची बॅच, टेस्ट सिरीज सगळं काही abhyas कट्टा ऍप्लिकेशनवर सध्या हॅपी न्यू इयर ऑफरमध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. TITच्या बॅचवर सुद्धा ऑफर चालू आहे, तुम्ही जॉईन करू शकता. थांबूया, धन्यवाद.